खुशखबर, खुशखबर! समस्त बेळगाव वासियांकरता महावीर भवन, गोवावेस सर्कल नजीक खानापूर रोड येथे बेळगावातील सर्वात मोठे फर्निचर प्रदर्शन भरवण्यात आले असून शुक्रवार दिनांक 9 ते 25 ऑगस्ट पर्यंत सदर प्रदर्शन दररोज सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत खुले राहणार आहे. या प्रदर्शनात 100हून अधिक फर्निचरच्या व्हरायटी पाहायला मिळतील, ज्यात इम्पोर्टेड कॉर्नर सोफा, लाकडी पलंग, कपाट, TV unit, dining table, dressing table इत्यादींची रेलचेल दिसून येईल. या फर्निचरवर तब्बल 75% सूट देण्यात आली असून यांच्याकडे फक्त 1 रुपये भरून EMIवर देखील फर्निचर खरेदी करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. तरी समस्त बेळगावकरांनी या भव्य फर्निचर प्रदर्शनाला एक वेळ अवश्य भेट द्यावी असं संयोजकांनी कळवलं आहे.
हेलो सर, बेलगाम वासियों, आपका स्वागत है महावीर भवन में गोवावेस सर्कल। 9 अगस्त से लेके 25 अगस्त तक ये हमारा एग्जीबिशन चलेगा। इधर पे अप टू 75% इस पर डिस्काउंट है। इसमें आपको मिलेगा imported sofa, corner sofa, 3+1 1 sofa, dining table, wooden dining table है, इम्पोर्टेड डाइनिंग टेबल है, 4 seater, 6 seater, wardrobes है, कॉट है, TV unit है। इस तरह का आपको पूरा हमारे पास डाइनिंग पूरा मिलेगा। अप टू 75% में डिस्काउंट मिलेगा और इसमें आपको EMI facility भी है। Just pay 1 rupees take home furniture करके ऐसा हम लोगों ने ऑफर निकाला हुआ है। जस्ट 1 रुपये डाउन पेमेंट भर के आप अपना फर्नीचर वगैरह ले जा सकते हैं। इसमें ये हमारा 9 अगस्त से लेके 25 अगस्त लास्ट डेट है। तो इसमें टाइमिंग होगा हमारा सुबह 10 से लेके रात के 9 बजे तक हमारा टाइमिंग है। इसमें आके आप विज़िट करिए। Thank you.
गोवावेस सर्कलमध्ये महावीर भवन म्हणून जे बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये सध्या भव्य फर्निचर सेल चालू आहे. त्या सेलमध्ये आपल्याला इम्पोर्टेड मॉडेलचे सोफे, इंडियन मॉडेलचे सोफे, कॉर्नर सोफे, परत 3+1 1 सोफे, परत bedroom set, sofa set, dining table, आपल्याला जे हवं ते स्वस्त आणि माफक दरामध्ये 75 म्हणजे 75% अप टू सूटमध्ये मिळत आहे. तरी ह्यात बेळगावकर आपण याचा अवश्य लाभ घ्यावा. परत इथं EMIची सुविधा आहे. परत 1 रुपया भरून तुम्ही तुमचं फर्निचर घेऊन जाऊ शकता. इथंपर्यंत इथं व्यवस्था आहे. तरी अवश्य तुम्ही एक वेळ येऊन भेट द्यावी ही नम्र विनंती. परत इथं आमच्या इथं डायनिंग टेबल्स आहेत, इम्पोर्टेड डायनिंग टेबल आहेत, इंडियन मॉडेल आपल्या बेळगावमध्ये तयार झालेलं सुद्धा डायनिंग टेबल आहेत. अगदी फुल गॅरंटीचे आहेत. जे सोफे आहेत ते तुम्हाला फुल गॅरंटीज आहे. त्याच्यामध्ये जे मटेरियल आहे ते एक फर्स्ट क्वालिटीचं वापरलेलं आहे. ह्याच्यामध्ये डुप्लिकेट किंवा असं सडके असं कुठलीही वस्तू वापरलेलं नाही आणि गॅरंटी फुल आहे.
संपर्क मोबाईल क्रमांक 9686172919 किंवा 8747942919.